एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू बरं काय बोंबल ती बाई काय थोबाड झोडू झोडू रड ती बाई देवान तुझी रान रणकीन झाली मेल्यान मला काल ठुलन त्यांना काल आणि आलं आता काय माया जगण्यात मजा येतेच त्यांच्या संगण नवरा जवळतून ती आगी कवडी ती आणि दोन चार बाया तिला गवडी गवडत्या अशी दिल्ली करा बरं जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायचं चिंगाट ती हो कोण मार कोणच्यासाठी मार झाकली फक्त म्हणायला एखादीची बायको तरुण द्या म्हणजे मरू द्या त्याला दोन पोरं असावं गोजीरवाणी दोन चार दिवस व्हा बायको मरून आठवड्याभर आणि आपण त्याला भेटाय जावा त्यास बस राहत पोरं खेळा त्या अंगणात आपण त्याच्या जवळ जायचं त्याला म्हणायचं म्हणतो काय चालायच वाट झालं परपंचा जगण्यात मजा नाही राहिली देवान माल न्यायला तीन नव्हती यायला लाग बिगर बायकोच जगण्यात मजा नाही कसा आठवडा काढला माझ मला माहिती आहे त्यालाही चलायचं बायकू बिकू करता का छे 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 मला काय करायचं बायको पण या कोणला आई म्हणा यांची आई त्याची मावशी वहीन कारण अरे लबाड आहे महाराज लबाड लोक आहे फॉर्म भरायला ख गाव प्रचाराला ख गाव उमेदवार पडला एकटाच घरी आला कार्यकर्तेच गायब कार्यकर्ते दुसऱ्याचा गुलाल उजाळून मोकळे कष्टातच ती झालं मुतले तिकडं महाराज जी मंडळी का खाय पाण्यात होती तीच मंडळी वैकुंठ गमनाला होती आणि जी खापर देऊ नका म्हणत होती तीच समाधीला रडायला होती काय बोलायचं महाराज तेच मोठे नडत होते ज्यांनी खापर द्यायची बंद केली काय बोलायचं महाराज म्हशीच्या एडक्याची तुलना लोकांनी लो रणवराय शिकली हो समाज फक्त खिस्सा गरम येतवरचे भुईमुखाच्या शंगात दान आहे तवर त्याचा ते दाना निघून गेलो त्याचा मुकाम सुली वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली पोरगी नवर येते घरी जाताना रडत सुद्धा नाही सनाट निघते फुलाच्या गाडीक उलटी बापाला असे हात करते असेच आपते प्यारा तर दुसरा हप्ता घेऊन येते हो बारीक अभ्यास करण महाराज काही नाही महाराज गाथ्यातलं एक एक वाक्य अनुभवाचं आहे तुमचं काय मत आहे तू कुबरायचं जीवनात जेवढे जीवना जीवना अनुभव आले ना तेवढे बिचारेने जसे त्या जा तसे जगासाठी लिहून ठेवले बेचाळीस वर्षात तुकाराम महाराज म्हणजे कधी रडलो नाही पण जेव्हा गावातल्या लोकांकडे भिकच मागायची माझी पंचायत झाली तेव्हा बाकी डोळ्यात पाणी यायला लागलं कोपला पाटील गावचे हे काय बोलायचं आहे महाराज तुकोबर आहे सारखे चारशे एकर जमीन दान केली ती तुकोबर आहे लोकांना काय वाईट दिवस आणले महाराज लोकांनी काय विचारायचं आहे महाराज बायको गेली पोरगं गेला अन्न पाण्या वाचून गेलो रडले नाही कधी पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं पण ज्या दिवशी खडकावर बसून भजन केलं गाथा जेव्हा पाण्यावर थरला आणि देव जेव्हा पाण्यात उभे राहिले तेव्हा तुकोबारायला रडले काय बोलायचं प्रार्थनाच केली देवाकडे श्री स्त्रीनंदा काय बोलायचं महाराज काय अभंग तुकोबरायला बस नको देवा आता मी अवगुणी अन्यायी मला यांच्यात राहायचं नाही रे बाबा मी बेचाळीस वर्ष राहिलो माझं मला माहिती आता पाणी आलं डोळ्यातून आणि अभंगाची ओळ बाहेर पडली आता दिसून हे जना ऐसे करीन काय महाराज भाषा आहे संतांची मला राहायचं नाही यांच्यात राहू नाही काही उपयोग नाही अहो माझ्या बायकोलाच माझ्या संघ यायचं नाही तर जगाचं काय घेऊन <coughs> माझी स्वतःची पत्नी सुद्धा माझ्याबरोबर वै खुटाला यायला गल्लीतल्या लोकांना आरवळी देऊन सांगितलं अरे तुम्हाला देव न्यायला आलाय तुम्ही चला लोक म्हणली तुला नाही काम तू हिंड काय बोलायचं आहे मला पण शेवटी एक ध्यानात ठेवा जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माणसाला गाथा तारणार एवढं निश्चित गाथ्यातला एक शब्द पाठ करा फक्त काहीच नाका करू एक एक शब्द पाठ करा करण्यासाठी कमवता तुम्ही काय नाही फायदा मारा काही नाही शरपंजरी भीष्म पडला कोणी सोडवला नाही मार दशरथ पुत्र शोकाने मिळाला त्याचा पोऱ्या देव होता कोणी सोडवला नाही पण बायको पळवणारा देवासमोर मिळाला ह्याच्यापेक्षा काय कौतुक असावं मला देवाची बायको पळवणारा रावण पण देवा समोर मिळाला आणि देवाचा बाप बिन पाण्याचा पुत्र शोकाने मिळाला काय रावणाचा अभ्यास आहे पोथे मारा काय लोकांनी नुसतं सांगितलं सीता पळवली असं बराडू नका काही कीर्तनकारांनी ध्यानात ठेवायचं कीर्तनकार सीता रावणाने पळवली हे कधी लोकांना सांगू नका पण रावणानं आईसाठी आत्मलिंग आणलं हे कोणाला सांगितल्याशिवाय रावणानं तीन तीन वेळा सांगा रावणानं आईसारखा विद्वान माणूस होता तो जगातला पहिला भक्त आहे शंकर प्रसन्न करणारा रावण आणि मरताना हसणारा सुद्धा रामाच्या हाताने मरण म्हणजे तुम्ही काय भाग्य समाजा काय महाराज दोन चार गोष्टी अशा झाल्या जटायू रामाच्या मांडीवर मेला काय भाग्यवान पक्षी असेल महाराज अरे किती भाग्यवान असेल त्याच्या पाठीवर मावडीचा हात गेला अहो जिजाबाईचा पाय किती भाग्यवान असेल का तो देवाने हातात धरला आपल्या लोकांनी उरफाट्या फोट्या वाचायच्या रावणांशी त्या वाल्याचं तसंच केलं म्हणजे सतरा हजार बामणं मारली त्यानं एवढी बामणं होती का इथं दोन चार गावा मिळून एक आहे त्यानं आणली कुडून एवढी बामणं बरं आणली तर आणली बामणं डोंगराला गेली ती का तो काय माणसं गावात येऊन मारित होता का तेव्हा असं नाही त्याचे आध्यात्मिक शास्त्र पा ती गोष्ट आहे कथा आहे पण ती आपल्या याच्यात सांगड घालायची आणि वाल्यासारखा भाग्यवान दुसरा माणूस नाही का त्याला नारद भेटायला गेला आणि रामाला सुद्धा त्यानं लिहिलेल्या शब्दाच्या जा पुढं जाता आलं नाही फक्त वाल्यामध्ये एकच अवगुण होता त्याला संगत वाईटाची होती आणि एवढंच पाठ करा मग त्यानं माणसं मारू दे तुला काय तू या वाड्यातलं नाही ना हल्लो कोणी मंगपची प्राय काही लोकांनी कीर्तनात अर्धा अर्धा तास रंग रंगवायची ती रावणा झोपडीच्या बाहेर गेला हातात कोटोरा होता सीता बाहेर आली पाय पुढे टाकवली उचलली राहू दे अरे तू सीता बारावीच्या पेपरला गेली अजून नाही आली मग तू रावणाचे निदान नेली तरी त्या ना नाही अशा कथा नाही पाठ करायच्या जगातल्या सगळ्या कथा कशाशी जुळवायच्या याच्याशी याच्याशी जुळून देऊ का तुम्हाला रावण एका मिनटात मी नावाच्या रावणानं सगळ्या इंद्रियाला कामाला लावलं याला सीता पळवणं म्हणतात आपल्याला मी नावाचा रावण आपल्या शरीरात आहे आणि हे दहा इंद्रिय मी नावाच्या रावणाचं ऐकतात माया नावाची सीता ताब्यात येत नाही त्यामुळे भक्ती घडत नाही आणि सुख मिळत नाही हीच सीता पळवली हे जर असे पूर फटेपोत आहे म्हणते याच्यात पासवा आणि आज तुम्ही मी कशाहून संपलोय त्या बाबणी पासून या बाबणी बे तू जाऊन दाखव मग तू ये मी इकाढली आखीन पण तुझी झिरीन सावध व्हा नुसती कीर्तन ऐकू नका आमचा झालाय सांगायचा धंदा तुमचा झालाय ऐकायचा धंदा आम्ही निघवलोय पैसे कमवाया आणि तुम्ही लागले जमिनी ऐकायला सुधारायचं कोणी आता मायापुढे बसलं का खरंय खरंय पटलं आपल्याला खरंय मी निघून गेलो का धंदा आहे त्यांचा दिली ठोकून आमच्या चालले झाली अरे बदला बाबा हो आणि हे बदलावाच लागे बदलावाच लागेल काही नाही म्हातारे माणसांना दोन वाक्य सांगतो मरण्याच्या अगोदर पाच दहा गुंठे जमीन आणि पाच दहा हजार रुपये नावे ठेवून मरा माझं ऐका मला गाडव म्हणा एवढं जर माझं ऐकलं नाही तुम्ही देवळात मराल देवळात आणि म्हातारा देवळात मेलो सुनबाई म्हणली आमच्या मामजींना मोक्ष मिळाला मामजी देवळात मेले हे फक्त मामजीला मारुतीलाच माहिती बाई कसा मी नाही नाही मरण्याच्या अगोदर म्हातारी माणसांना अजून एक सांगतो झोपताना असं झोपत जा आता याला मोकळं ठोच जाऊ नका हा जाऊ शकतो याला कापून नितीन पोर कापून आणि डायरेक्ट त्याला डग देतील गट नंबर तेरा उडत गेला म्हातारा भयान प्रसंग आलाय महाराज भयान नाही आला हा भाषण करणारे लोक ठोक त्यांना ठेवा दोन ठिकाणी भाषण टाळीत जा एक दाव्यात आणि एक लग्नात दाव्यातलं भाषण शक्यतो टाळीच जा लय वाईट बोला ते बसलेले लोक महाराज तुम्हाला वाटतं आपण चांगलं भाषण करतोय ती वाळूत बसेल मंडळी राहते ना लई वाईट त्या महाराज आता काय तुम्ही बसते नसेल त्यांच्यात मी कधी कधी <laughs> मी कधी कधी बसल मला काय फेटा काढलं कोणी ओळखित नाही टपक्यात मी कुठं दाव्यात बसलो ना खालची इतकी वाईट बोला त्यात कारण त्यांना आपले सगळे लपडे माहीत बरं <laughs> ती कचाकच घोडा लावितात खालून मला <laughs> दाव्याच्या ठिकाणी एखाद्या जाणकार माणसानं पाच मिनटं बोलावं सगळ्यांचं आभार मानावं आणि सोडून द्यावं काय मत आहे तुमचं बस लग्नांमध्ये भाषण करीत नका जाऊ लगामा सगळ घोडा सोडितात खालून लोक